आणि आणखी एक आनंदाची बातमी आपल्याला सांगेल मी काल एक कोर्टाचा एक निकाल झाला यासारख्या बातम्या पाहिल्या तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणजे साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर कर्नल पुरोहित वगैरे जे काही जवळजवळ सात आरोपी होते मालेगाव मध्ये ज्यांना अपराधी आरोपी ठरवलेलं होतं आणि त्यांची निर्दोष मुक्तता म्हणून कोर्टाने निकाल दिलेला आहे काल कारण कुठल्याही प्रकारचा आरोप हा सिद्ध करता आला नाही ज्यावेळेला साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यावर आरोप केले होते की प्रज्ञासिंग ठाकूर यांची गाडी त्या ठिकाणी वापरल्या गेली त्या गाडीचा संशोधनामध्ये हे लक्षात आलं की त्या गाडीचा शेशी नंबर सुद्धा क्लिअर नव्हता आणि ती गाडी सुद्धा सिद्ध झाली हीच ती गाडी ही सिद्ध झालं नाही आणि या गाडीद्वारे स्फोटक पदार्थ आणले गेले हेही सिद्ध करता आलं नाही आणि कर्नल पुरोहित हे त्यात सहभागी होते हे सिद्ध करता आलं नाही पण दुर्दैव आहे की न्याय मिळण्याकरता सतरा वर्ष लागले हे मोठं दुर्दैव आहे इतके दिवस लागायला नको होते आणि अपराध नसताना नऊ वर्ष जेल जेलमध्ये राहावं लागलं प्रताळना सहन करावी लागली एक साध्वी आहे ज्या साध्वींनी संसाराचा जीवनाचा सर्वस्वाचा त्याग करून भगवंताला समर्पित केलेले एक माता एक स्त्री एवढी मोठी हिंमत जिने केली त्या स्त्रीला अशा पद्धतीने प्रताळना करणं हे एक दुर्दैव आहेत आणि याच्या पाठीमाग असणारे राजनेते की हिंदू देखील आतंकवादी असू शकतो हे सिद्ध करण्याकरता जे प्रयत्न केलेत भगवा आतंकवाद शब्द वापरण्याचा प्रयत्न केलेत अशा प्रकारे असणारे जे काही लोक आहेत अशा लोकांपासून आपण सावध असलं पाहिजे सनातन हिंदू धर्म हा अहिंसा शिकवणारा धर्म आहे प्रेम शिकवणारा धर्म आहे अन्याय करा असं कधी शिकवत नाही पण अन्याय सहन करा हे शिकवत नाही आणि म्हणून कोर्टाने निकाल दिला सत्य कधीतरी समोर येत असतं